कोणत्याही पार्लर किंवा क्रीम शिवाय घरातील वस्तूचा वापर करून 60 वर्ष म्हातारी त्वचा देखील तरुण होईल या घरगुती उपायाने. अगदी हात, पाय, चेहरा अशा प्रकारे खूप जास्त त्वचा सुरकुत्या पडतात किंवा खूप जास्त चेहरा काळवटतो, त्वचा डल होते किंवा हात पाय अगदी भेगा पडतात किंवा ड्राय होतात, त्वचा लूज होत असेल तर हा आजच घरगुती उपाय करा. यामध्ये तुमची स्किन टाईटनिंग तर होणारच आहे, त्यासोबतच इतर समस्या देखील दूर होतात. एकदा करून बघा, 100% रिझल्ट मिळेल. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. चला तर यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर बघा, इथे आपल्याला एक वाटी लागणार आहे, त्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही इथे दुसरं बेसन पीठ वापरू शकता, पण तांदळाच्या पिठाने चांगला रिझल्ट येतो. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे तांदूळ टाकून चांगलं बारीक पावडर करून घ्या आणि ते वापरू शकता. तर 1-1.5 चमचा इथे तांदळाचं पीठ आपल्याला लागणार आहे. त्यानंतर बघा, यामध्ये आपल्याला टाकायचा आहे थोडासा मध. अर्धा चमचा एवढा मध मी यामध्ये टाकलेला आहे. याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. आजकाल त्वचा खूप जास्त लूज पडते, कारण की आपण लाईफस्टाईल जी आहे ती हेल्दी ठेवत नाही आणि अशी त्वचा लूज झाली की खूप जास्त वयस्कर असल्यासारखं वाटतं कमी वयातही. आणि आपण वेगवेगळे ट्रीटमेंट घेतो, पार्लरमध्ये जातो, पैसे खर्च करतो, स्किन टाईटनिंग करतो, ज्यामध्ये की खर्चही होतो, त्रासही होतो आणि त्यासोबतच हे जास्त वेळ टिकत नाही. त्यामुळे हा घरगुती उपाय करा, तुम्हाला याचा बेस्ट रिझल्ट येईल. तर यासाठी बघा, आपल्याला 2 स्टेपमध्ये ही रेमेडी आहे. पहिल्या स्टेपमध्ये आपल्याला या वस्तू लागणार आहेत. तर यानंतर बघा, मी यामध्ये टाकलेला आहे थोडासा खायचा सोडा किंवा थोडासा इनो जरी टाकला तरी चालतं. तर त्यानंतर बघा, यामध्ये आपल्याला टाकायचा आहे थोडासा शॅम्पू. थोडासा म्हणजे अगदी एक वेळा आपण वापरतो ना त्यापेक्षाही कमी आपल्याला थोडा शॅम्पू टाकायचा आहे आणि अर्धा चमचापेक्षाही खायचा सोडा थोडा कमी लागणार आहे. आता हे जे प्रमाण आहे ना, तर ते 1.5-2 चमचा जे मी पीठ घेतलं होतं ना सुरुवातीला आपलं तांदळाचं, त्यानुसार मी यामध्ये या गोष्टी टाकत आहे. बाकी तुम्हाला कमी जास्त करायचं असेल ना तर सुरुवातीला पीठ कमी जास्त करा आणि त्यानुसार वस्तू वाढवा किंवा कमी करा. आता यानंतर बघा, आपल्याला अर्धा लिंबाचा रस घ्यायचा आहे आणि तो यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. आता लिंबू जे आहे ना तर नॅचरल ब्लिचिंग एजंट आहे, जे की अगदी नॅचरली आपल्या स्किनला आतमधून स्वच्छ करण्याचं काम करतं. त्यासोबतच भरपूर इतर ज्या समस्या असतात त्यावरती हे काम करतं. त्यामुळे लिंबू आपल्याला इथे नक्की वापरायचा आहे. लिंबू टाकताच हे सर्व मिश्रण असं डबल झाल्यासारखं होतं, फेसाळल्यासारखं होतं. त्यानंतर बघा, यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडासा टूथपेस्ट. अगदी थोडंसं टूथपेस्ट टाकायचं, 1 ते 2 वेळा आपण जे ब्रश करण्यासाठी वापरतो ना तेवढं टाकायचं आणि चांगलं या मिश्रणाला मिक्स करायचं. या मिश्रणाला आपल्याला 2 मिनिट बाजूला ठेवायचं आहे आणि आपण पुढची प्रोसेस करून घेऊया तोपर्यंत. आता यानंतर बघा, एक दुसरी स्वच्छ वाटी मी घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला टाकायची आहे कोरफड किंवा ॲलोवेरा जेल. तर इथे मी ॲलोवेरा जेल वापरला आहे. फ्रेश कोरफड असेल तर फ्रेश कोरफड थोडीशी यामध्ये त्याचा गर काढून टाकू शकता. आणि त्यानंतर बघा, यामध्ये टाकायचं आहे आपल्याला अर्धा चमच्यापेक्षा थोडंसं कमी खोबरेल तेल, कोकोनट ऑइल. आणि ते कोकोनट ऑइल जे आहे ते टाकल्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे थोडंसं वॅसलीन. अगदी थोडंसं वॅसलीन घ्यायचं आहे आणि ते यामध्ये टाकून चांगलं आपल्याला हे मिश्रण मिक्स करायचं आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल.
आता बघू शकता यामध्ये मी वॅसलीन टाकलेला आहे. याला चांगलं आपण मिक्स करून घेऊयात. एकजीव होईपर्यंत आपण याला फेटून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे, कारण की इथे जे आपण कोरफड किंवा जे जेल वापरलेलं आहे, वॅसलीन आहे किंवा कोकोनट ऑइल आहे, हे तिन्ही असं वेगवेगळं त्याचे गुणधर्म आहे, तर त्यांना आपल्याला असं एकत्र करायचं आहे, चांगलं मिक्स करायचं आहे आणि क्रीमी हे टेक्स्चर होतं. तर बघू शकता अशा प्रकारे. आता तुम्ही म्हणाले खूप थोडं तयार करत आहात तुम्ही, तर अजिबात नाही, एका वेळेस खूपच कमी लागतं. अगदी 15 ते 20 दिवस एवढंसं पुरेसं होतं आपल्याला, त्यामुळे मी एवढं बनवलेलं आहे. तुम्हाला जर जास्त बनवायचं असेल तर सहज तुम्ही बनवू शकता आणि हे रोज रोज बनवायची गरज नाही. बनवून एखाद्या स्वच्छ बॉटलमध्ये, डब्बीमध्ये भरून जरी ठेवलं फ्रीजमध्ये तरी चालतं. त्यामुळे अगदी तुमच्यानुसार कमी जास्त तुम्ही बनवा. त्यानंतर बघा याला एकजीव केलं, क्रीमी हे झालेलं आहे. आपल्याला इथे लागणार आहे तुरटी. तुरटी आपल्या स्किन टायटनिंगमध्ये खूप जास्त मदत करते. इन्स्टंट रिझल्ट देण्यासाठी तुरटीचा आपल्याला इथे नक्की वापर करायचा आहे. तुरटी अजिबात स्किप करू नका. अगदी आपल्या घरामध्ये सहज मिळते, किराणा दुकानात स्वस्तात मिळते, त्यामुळे इथे त्याचा नक्की वापर करा. खडीसाखर आणि तुरटी दिसायला सारखे असतात पण वेगवेगळे असतात, त्यामुळे लक्षपूर्वक खरेदी करा. आणि तुरटीचा एक छोटासा भाग घ्यायचा, खडा घ्यायचा आणि खलबत्त्यामध्ये टाकून त्याला पावडर करायचं. मी भरपूर पावडर बनवून ठेवलेला आहे, पण परत एकदा तुमच्यासाठी खलबत्त्यामध्ये असं थोडं पावडर तयार केलेलं आहे. तर तुरटी जी आहे ना, तर ती अगदी आपल्या स्किनला आतमधून टाईट करण्याचं काम करते आणि परमनंट याचा रिझल्ट येतो, इन्स्टंट रिझल्ट येतो. आणि त्यासोबतच तुरटीच्या भरपूर असे फायदे आहेत आपल्या त्वचेसाठी. फक्त स्किन टाईटनिंगमध्येच नाही, तर त्वचेला उजळ करण्यासाठी, स्किन व्हाईटनिंगमध्ये, स्किन ब्राईटनिंगमध्ये खूप जास्त ही कामी येते. आणि अगदी चेहऱ्यावरील वांग जरी घालवायचा असेल ना, तरी तुम्ही या क्रीमचा वापर करू शकता. आता बघा तुरटीचं पावडर जे आहे ना, तर ते मी असं थोडं यामध्ये टाकलेलं आहे. जसं तुम्ही यात क्रीमी मिश्रणामध्ये थोडंसं तुरटीचं पावडर टाकाल तर हे बघा अशा प्रकारे हे लिक्विड पूर्ण असं पाणीदार होतं. अगदी अगोदर क्रीमी होतं आणि नंतर पाण्यासारखं तयार होतं. हेच आपल्याला वापरायचं आहे. आता बघूयात सुरुवातीला जे आपण मिश्रण तयार करून ठेवलं होतं ते आणि हे कसं वापरायचं. तर बघा अगोदर स्वच्छ आपल्याला जे हातपाय आहेत ना, तर ते पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, कोरडे करायचे. चेहऱ्यावर लावायचं असेल तर चेहऱ्यावरही असंच सेम आपल्याला फॉलो करायचं आहे. तर बघा अशा प्रकारे हे मिश्रण घ्यायचं थोडं थोडं. आता सुरुवातीला आपण जे मिश्रण तयार केलं होतं ना, त्यामध्ये पाण्याचा अजिबात आपण वापर केलेला नव्हता, हे पण लक्षात ठेवा. त्यामुळेच म्हणलं पूर्ण प्रोसेस लक्षपूर्वक पाहिली तर 100% रिझल्ट मिळतो. तर बघा हातापायावरील किंवा अंडर आर्म्स म्हणा किंवा इतर कुठे काळे डाग असतील तर ते काढण्यासाठी देखील तुम्ही याचा वापर करू शकता. आणि त्यासोबतच जसं त्वचा लूज होते तर त्यासाठी तर हे कामी येणारच आहे. भरपूर याचे फायदे आहे, जसं फेस पॅकसारखं देखील वापरू शकता. तर बघा अशा प्रकारे आपल्याला याला व्यवस्थित थोडंसं लावायचं आहे हातावरती. लावून अगदी 1-2 मिनिट ठेवू शकता किंवा सरळ जे हातावरती लावलेलं मिश्रण आहे त्याला असं स्क्रबिंग केल्यासारखं करायचं. यामध्ये जे आपण तांदळाचं पीठ टाकलं होतं ना, त्यामुळे यामध्ये थोडासा असा ओबडधोबडपणा येतो या मिश्रणामध्ये आणि ते स्क्रबिंग खूप चांगलं करतं, खूप इफेक्टिव्ह होतं. त्यामुळे व्यवस्थित याला असं आपल्याला चोळून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा स्वच्छ पाण्याने हात धुवून घ्यायचे. आता मी ते हातावरती तुम्हाला दाखवत आहे, तुम्ही ही गोष्ट सेम तुमच्या पायावरती करू शकता किंवा जसं तुम्हाला चेहऱ्यावरती लावायचं असेल ना तर फक्त या मिश्रणामध्ये मी जे शॅम्पू टाकलेला आहे ना ते न टाकता हे मिश्रण बनवा, म्हणजे चेहऱ्यावरती देखील तुम्हाला याचा अप्लाय करता येईल, अजिबात काहीही नुकसान होणार नाही. आणि त्यासोबतच बघा आता स्वच्छ पाण्याने हात धुवून घेतल्यानंतर हात आपल्याला कोरडे करायचे आहेत. खूप छान स्वच्छ होतात, डेड स्किन निघून जाते. त्यासोबतच इथे तुमच्या जर हातांना असं ड्राय खूप झाले असतील किंवा क्रॅक्स होत असतील, हात खूप जास्त काळवटले असतील, लूज झाली असेल त्वचा, तर त्यासाठी बघा काय करायचं, इथे आपल्याला घ्यायचं आहे ही तयार केलेलं मिश्रण जे की आपण नेक्स्ट टाइम जी क्रीम तयार केली होती आणि ती घ्यायची आणि अशा प्रकारे आपल्याला लावायची आहे स्वच्छ केलेल्या भागावरती, जसं की हातापायावरती अगोदर क्लिनिंगचं काम करून घ्यायचं आणि त्यानंतर हे क्रीम लावायची. आता बघा तुम्हाला जर हा अगोदरची जी प्रोसेस आहे स्किन क्लिनिंग करून घ्यायची ती नसेल करायची ना तर सरळ हे मिश्रण घ्यायचं, अगोदर स्वच्छ पाण्याने हात पाय चेहरा धुवून घ्यायचा आणि त्यानंतर हे अप्लाय करायचं. रोज रात्री नाईट क्रीम सारख्याला लावायचं, खूप छान स्किन टाईट होते. आणि स्किन ड्राय असेल, काळवटपणा आलेला असेल तर स्किन जी क्लिनिंग सुरुवातीला आपण केली ती करणं आवश्यक आहे. टाईटनिंगसाठी फक्त ही क्रीम लावली तरी चालतं. तर तुमच्या ज्या समस्या आहेत त्या गरजेनुसार तुम्ही याचा वापर करा, खूप छान रिझल्ट येतो. एकदा करून बघा, अगदी कोणत्याच मॉइश्चरायझरची तर कोणत्याच गोष्टीची तुम्हाला गरजच पडणार नाही. आणि बघू शकता खूप चांगलं हे आपल्या स्किनला मॉइश्चराईज नरिश करतं आणि स्किन टायटनिंगमध्ये तर 100% रिझल्ट आहे. तुम्हाला 1-2 दिवसातच याचा फरक जाणवेल. आणि यासंबंधित तुमचे काही प्रश्न असतील तर मला कॉमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.